सायने गावात एका रात्री दोन ठिकाणी चोरी, सोन्यासह 2 लाख पळवले. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. तालुक्यातील सायने इथं राहणाऱ्या वाल्मिक पाटील आणि नंदलाल सांगळे यांच्या कुलूप बंद घरात रविवारी रात्री चोरट्यांनी हात सफाई केली. या कारनाम्यात चोरट्यांनी सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम अशी एकूण 3,44,000ची हात सफाई केली. धाडसी चोरी करताना चोरट्यांनी वाल्मिक पाटील यांच्या घरातील कपाट घरापासून सुमारे 1 किलोमीटर पुढे नेऊन फोडलं आणि त्यातील दागिने, रक्कम पळवली. उन्हाळा असल्यानं वाल्मिक पाटील आणि त्यांचे कुटुंब धाब्यावर झोपलेले होते. चोरट्यांनी त्यांना कोणताही मागमूस लागू दिला नाही, हे विशेष. धुळे जिल्ह्यात तालुक्याच्या निरनिराळ्या गावांमध्ये चोऱ्यांचं प्रमाण वाढलंय. शेती साहित्य, विहिरीत असलेले पंप नेहमीच चोरल्याच्या घटना घडत असतात. शहरातील सर्व घटनेचा तपास लागत असतो, परंतु ग्रामीण भागातील चोरीचा तपास का लागत नाही, असा प्रश्न उपस्थित करतात. सध्या तापमान जास्त असल्यानं ग्रामीण भागातील नागरिक गारठ्यासाठी घरच्या धाब्यावर झोपतात. सायनी इथे राहणारे वाल्मिक पाटील आणि त्यांची आई घराच्या धाब्यावर झोपली होती. सकाळी वाल्मिक पाटील यांची आई उठली तेव्हा तिला दरवाजा उघडा असल्याचं दिसलं. आईनं आवाज दिल्यानंतर वाल्मिक पाटील धाब्यावरून खाली आले. त्यांनी घरात चाचपणी केली तेव्हा घरात सोन्याचे दागिने, रोख रक्कम आणि ठेवलेले कपाट बेपत्ता असल्याचं दिसले. वाल्मिक पाटील आणि त्यांची आई चोरीबाबत बोलत असताना आजूबाजूला राहणारे नागरिक एकत्र आले. 22 एप्रिल जागतिक वसुंधरा दिनाचं औचित्य साधून निमगुळ येथील विवाहित जोडपे यांनी वृक्षारोपणाचा दिला संदेश. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. तालुक्यातील निमगुळ इथं 22 एप्रिल हा जागतिक वसुंधरा दिनानिमित्त गावातील नागरिक दिलीप खिवसरा व शांताराम सूर्यवंशी यांनी नवविवाहित जोडप्यांना वृक्षांची रोपं देऊन लग्नाच्या शुभेच्छा तसेच वसुंधरा दिनाच्या शुभेच्छा दिल्या. निमगुळ गावातील सागर पाटील व चिरंजीव सौभाग्य कांक्षिणी पायल पाटील तसेच प्रवीण पाटील व चिरंजीव सौभाग्य कांक्षिणी शुभांगी पाटील या नवविवाहित जोडप्यांनी आम्ही आमच्या शेताच्या बांधावर व घरासमोर झाडे लावू, तसेच लोकांना सुद्धा झाडे लावण्यास प्रवृत्त करू. पर्यावरण संरक्षणाचा संदेश आम्ही सतत देत राहू आणि पर्यायानं पर्यावरण कार्य करू, असं सांगितले. या स्तुत्य उपक्रमाबद्दल नवविवाहित जोडप्यांचं सर्वत्र गावात कौतुक व अभिनंदन होत आहे.
आज 22 एप्रिल जागतिक वसुंधरा दिवस किंवा पृथ्वी दिवस, या दिनानिमित्त मी शुभेच्छा देतो. आज आमच्या निमगुळ गावी भाऊसाहेब पाटील यांचे चिरंजीव सागर पाटील आणि पायल यांचा कालच लग्न समारंभ पार पडला. त्या लग्नानिमित्त मी सुद्धा शुभेच्छा देतो. आणि या दोघा नवरदेव नवरे यांनी संकल्प केला पर्यावरण संवर्धनाचा. काय जागतिक वसुंधरा दिनानिमित्त त्यांनी गावात बरेच रोप वाटले आणि आज स्वतः ते आपल्या शेतामध्ये वृक्षारोपण करणार आहेत आणि पर्यावरणाचा ऱ्हास जो शेतकऱ्यांना होत असतो तो कमी करण्याचा संकल्प त्यांनी घेतलेला आहे. जास्तीत जास्त झाडं लावण्याचा त्यांनी संकल्प केलेला आहे आणि पुढे लोकांना सुद्धा जनजागृती ते करतील, कारण की मोठ्या प्रमाणात तापमान वाढ किंवा निसर्गाचा ऱ्हास होत आहे आणि तो ऱ्हास कमी करून एक संवर्धन करणं ही काळाची गरज आहे. आज स्तुत्य उपक्रम त्या लोक दोघं यांनी घेतला, जोडपांनी घेतला, त्याबद्दल समस्त गाव त्यांचं कौतुक होत आहेत आणि त्यांचं अभिनंदन सुद्धा करत आहेत. पुनश्च मी जागतिक वसुंधरा दिनानिमित्त शुभेच्छा देतो आणि त्यांना सांगत असतो की जास्तीत जास्त आपण जनजागृती कराल ही आशा व्यक्त करतो आणि थांबतो.